26 ऑगस्टला पुण्यातल्या मुळामुठा नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आला. धक्कादायक गोष्ट म्हणजे या मृतदेहाला हात, पाय आणि डोकं नव्हतं. असा हा मृतदेह नदीच्या पाण्यात तरंगत असल्यामुळं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. स्थानिकांनी तातडीनं पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या हत्येचा तपास करायला सुरुवात केली. अवयव काढून टाकण्यात आल्यामुळं मृतदेहाची ओळख पटवणं अवघड जात होतं. अवयव शोधण्यासाठी पोलिसांनी ड्रोनचाही वापर केला. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन्समध्ये बेपत्ता झालेल्या महिलांच्या तक्रारीही पोलिसांकडून तपासण्यात आल्या. पण काहीही केल्या तर मृतदेह नेमका कोणाचा आहे हे काही कळत नव्हतं. पण अखेर या हत्या प्रकरणाचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. एका 10 बाय 10च्या खोलीच्या वादातून ही हत्या झाली असून महिलेचा सख्खा भाऊ आणि वहिनीनंच ही हत्या केल्याचं आता समोर आलंय. ही महिला नक्की आहे कोण, तिची हत्या का आणि कशी झाली आणि या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा पोलिसांकडून कसा करण्यात आला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 26 ऑगस्टच्या दुपारी पुण्यातल्या खराडी परिसरात मुळामुठा नदी पात्रा शेजारी एका कन्स्ट्रक्शन साईटचं काम सुरू होतं. त्यावेळी दुपारी 12च्या सुमारास तिथे काम करणाऱ्या कामगारांना नदीच्या पाण्यात काहीतरी तरंगताना दिसलं. नीट बघितल्यानंतर तो मानवी मृतदेह असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. विचित्र गोष्ट म्हणजे या मृतदेहाचे खांद्यापासून दोन्ही हात, ढोपरापासून दोन्ही पाय आणि डोकं धडावेगळं करण्यात आलं होतं. हे बघितल्यानंतर तिथं काम करणाऱ्या कामगारांनी तातडीनं या घटनेची माहिती चंदननगर पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर हा विचित्र अवस्थेतला मृतदेह बाहेर काढण्यात आला. तेव्हा एका स्त्रीचा हा मृतदेह असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आसपासच्या परिसराची पाहणी केल्यानंतर पोलिसांना हत्येचा कोणताही पुरावा सापडत नव्हता. मृतदेह नदीत वाहत असल्यामुळं महिलेची हत्या दुसऱ्याच ठिकाणी करण्यात आल्याचा पोलिसांना संशय आला. ही हत्या नेमकी कशी झाली त्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी महिलेचा मृतदेह ससून हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी बीएनएसच्या कलम 103 अंतर्गत हत्या आणि कलम 238 अंतर्गत पुरावे नष्ट केल्याच्या आरोपांखाली अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. मंगळवार 27 ऑगस्टला पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यावर हा एका 50 ते 60 वर्षीय महिलेचा मृतदेह असून हत्या करून तिचे अवयव काढून टाकण्यात आल्याचं स्पष्ट झालं. तसंच ज्या दिवशी हा मृतदेह सापडला त्याच्या 1 ते 2 दिवस आधी या महिलेची हत्या करण्यात आल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं. अवयव नसलेल्या या मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांसमोरचं मोठं आव्हान होतं. त्यासाठी पोलिसांनी पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण परिसरातून बेपत्ता झालेल्या महिलांच्या तक्रारीही पडताळायला सुरुवात केली. 1 ऑगस्टपासून बेपत्ता झालेल्या एकूण 200 महिलांची पोलिसांनी पडताळणी केली, पण तरीही या मृतदेहाची ओळख पटत नव्हती. मृतदेहाचे अवयव शोधण्यासाठी पोलिसांकडून नदीपात्रातल्या आजूबाजूच्या परिसरात पाणबुडी आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीनं शोध मोहीमही करण्यात आली. पण हत्येच्या 4 दिवसांनंतरही 30 ऑगस्टपर्यंत पोलिसांना या प्रकरणाची कोणतीही ठोस लीड मिळत नव्हती. महिलेची ओळख पटवण्यासाठी परिसरातल्या नागरिकांना आपल्या शेजारी पाजारी राहणारी 50 ते 60 वयोगटातली महिला बेपत्ता झाली असल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची माहिती देण्याचं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं.
त्याच दरम्यान 30 ऑगस्टला एका खबऱ्याकडून पोलिसांना पहिला आणि महत्त्वाचा क्ल्यू सापडला, ज्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला. शिवाजीनगरच्या भैयावाडी परिसरातून एक महिला गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानंतर याच परिसरात राहणाऱ्या शाहरुख शेख यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये 30 ऑगस्टच्या रात्री एक तक्रार दाखल केली. या परिसरात राहणारी सकीना अब्दुल शेख ही 48 वर्षीय महिला बेपत्ता झाल्याचं शाहरुख यांनी आपल्या तक्रारीत सांगितलं. एकमेकांशी मिळून मिसळून राहणाऱ्या सकीना 23 ऑगस्टपासून अचानक गायब झाल्या होत्या. कोणालाही न सांगता सकीना कधीही कुठेही जात नसल्यामुळं तिच्या अशा अचानक गायब होण्यानं परिसरातल्या लोकांना संशय आला. त्यामुळे शाहरुख यांनी पोलिसात त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करायचा निर्णय घेतला. सकीना भैयावाडी परिसरातल्या झोपडपट्टीत एका 10 बाय 10च्या खोलीत राहत होती. याच 10 बाय 10च्या खोलीवर सकीनाचा 51 वर्षीय भाऊ अशफाक आणि त्याची पत्नी हमीदा यांचा डोळा होता. या जागेचा मालकी हक्क मिळावा यासाठी हे दोघंही सकीना यांना त्रास देत होते. या खोलीच्या हक्कावरून अशफाक आणि सकीनामध्ये सातत्यानं वाद होत असल्याचंही शाहरुख यांनी पोलिसांना सांगितलं. या वादातून या दोघांमध्ये अनेकदा भांडणही व्हायची. अशफाक आणि त्याची पत्नी हमीदाकडून सकीनाला अनेकदा मारहाणी केली जायची. त्याबद्दल तिनं अनेकदा शेजाऱ्यांना सांगितल्याचं शाहरुख यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलं. दरम्यान सकीनाबद्दलची ही माहिती महिला मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चंदननगर पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी मिळालेला मृतदेह सकीनाचाच आहे का याचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा मुळामुठा नदीपात्रातला मृतदेह हा सकीनाचाच असल्याचं पोलिसांना समजलं. मिळालेल्या माहितीच्या आधारे चंदननगर पोलिसांनी सकीना यांच्या घरी जाऊन त्यांच्या घराची पाहणी केली. तसंच त्यांच्या शेजाऱ्यांकडेही सकीनाबद्दल त्यांनी चौकशी केली. तेव्हा सकीनाला गेल्या 8 दिवसांपासून कोणीही पाहिलं नसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांचा अशफाक आणि हमीदावरचा संशय जास्तच बळावला. त्यांनी अशफाक आणि हमीदाची चौकशी केली असता आपली बहीण गावाला गेल्याचं त्यांच्याकडून पोलिसांना सांगण्यात आलं. पण हे दोघं आपल्यापासून काहीतरी लपवत असल्याचा संशय पोलिसांना आल्यानं त्यांनी या दोघांवर नजर ठेवली. त्यामुळं पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले आणि सकीनाच्या मारेकऱ्यांचा शोध लागला. सकीना वस्तीतल्याच काही घरांमध्ये घरकाम करायची. 23 ऑगस्टच्या दुपारी तिनं घरकामं केली आणि त्यानंतर तिनं जेवण केलं. संध्याकाळी 8:30च्या सुमारास ती आपल्या घरी गेली. तिनं जेवण केलं तेव्हा रात्री 12-12:30च्या दरम्यान अशफाक आणि हमीदा घरी आले. त्यावेळी अशफाक, हमीदा आणि सकीनामध्ये पुन्हा एकदा खोलीच्या मालकी हक्कावरून वाद झाला. सकीनानं हे घर सोडून जावं आणि ते आपल्या नावावर करावं अशी अशफाकची इच्छा होती. पण सकीना त्याची ही इच्छा पूर्ण करत नसल्यानं त्यानं 23 ऑगस्टच्या रात्री आपल्या बहिणीचा काटा काढायचं ठरवलं.
त्या रात्री मुसळधार पाऊस पडत असल्यानं त्यांच्यात झालेल्या भांडणाचा आवाज शेजारी पोहोचू शकत नव्हता. याचाच फायदा घेऊन अशफाक आणि हमीदानं संधी साधली. त्यांनी वायरनं सकीनाचा गळा आवळून तिची निर्घृणपणे हत्या केली. ही हत्या केल्यानंतर कोणाला संशय येऊन आपण पकडले जाऊ नये म्हणून या दोघांनी तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं आणि पुरावे नष्ट करायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी सकीनाचे खांद्यापासून दोन्ही हात आणि ढोपरापासून दोन्ही पाय आणि तिचं डोकं एका धारदार शस्त्रानं धडावेगळं केलं. त्याच रात्री भर पावसात त्यांनी सकीनाचा मृतदेह मुळामुठा नदीपात्रात फेकून दिला आणि तिच्या अवयवांची विल्हेवाट लावल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी अशफाक आणि हमीदा या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. तेव्हा त्या दोघांनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान पोलीस सकीनाचे अवयव आणि हत्येसाठी वापरलेल्या शस्त्राचा आता शोध घेत आहेत. दरम्यान अशफाक आणि हमीदा विरोधात हत्या आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आलाय. पण या घटनेनं संपूर्ण पुणे जिल्हा हादरलाय. कोणतीही चूक नसताना सकीना शेखची तिचा सख्खा भाऊ आणि वहिनीनं निर्घृणपणे हत्या केली, ती सुद्धा फक्त 10 बाय 10च्या एका खोलीच्या वादातून.